अनैतिक संबंधांच्या संशयावरून उपाळे मायणीत तरुणाचा भोसकून खून, हल्ल्यात दोघे जखमी. उपाळे मायणी, तालुका KADEGAON येथे प्रेम प्रकरणातून राहणारी महिला सोडून गेल्याच्या रागातून तिचा विभक्त पती सागर रायबा पवार, वय वर्ष 22, राहणार उपाळे मायणी याचा गुप्तेने भोसकून खून करण्यात आला. सागरला वाचवण्यास आलेले दिग्विजय जयवंतराव बल्लाळ, वय वर्ष 21 आणि प्रशांत जयवंतराव बल्लाळ 17, दोघे राहणार उपाळे वांगी, तालुका KADEGAON हे दोघे हल्ल्यात जखमी झालेत. रविवारी रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडलेला आहे. या खून प्रकरणी KADEGAON पोलिसांनी संशयित सूरज चंद्रकांत माने, मयूर दादासाहेब पडळकर, सौरभ संतोष जमदाडे, सर्व राहणार उपाळे मायणी या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. तर अन्य एका अल्पवयीन तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेतले. तर मारहाणीत दिग्विजय बल्लाळ आणि प्रशांत बल्लाळ हे दोघे गंभीर जखमी आहेत. याबाबत विशाल रायबा पवार, राहणार नागाचे कुमठे, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांनी KADEGAON पोलिसात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की उपाळे मायणी येथे काल रविवारी दिनांक 4 रात्रीच्या सुमारास संशयित आरोपी सूरज माने याच्यासोबतची महिला निघून गेल्याच्या कारणाचा राग मनात धरून संशयित आरोपी सूरज माने, मयूर पडळकर, सौरभ जमदाडे आणि अन्य एक अल्पवयीन तरुण यांनी संगनमत करून सागर पवार याला येथील शाळेत बोलावून घेऊन त्यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर संशयित आरोपी सूरज माने यांनी गुप्तेने सागर पवार याला भोसकून त्याचा खून केला. दिग्विजय बल्लाळ आणि प्रशांत बल्लाळ हे भांडणे सोडवण्यासाठी मध्ये गेले असता त्यांना देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण करून संशयित आरोपी सूरज माने याने दिग्विजय बल्लाळ याच्या डाव्या डोळ्याच्या खाली दगड फेकून मारून त्यास किरकोळ जखमी करून धमकी दिली. तर प्रशांत बल्लाळ हा सुद्धा या मारहाणीत जखमी झाला आहे. या घटनेची KADEGAON पोलिसात नोंद झालेली असून अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग विटा विपुल पाटील हे करत आहेत. Bureau report, SBN Marathi, KADEGAON.